बीड जिल्ह्यातील एका माजी उपसरपंचाच्या संशयास्पद मृत्यूमुळे एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये नर्तिकेच्या घरासमोरच त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं जात आहे. मात्र त्यांच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा गंभीर आरोप केलाय. बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बरगे यांचा मृतदेह नऊ सप्टेंबर रोजी सकाळी सोलापूर जिल्ह्यातील सासुरे गावातील एका नर्तिकेच्या घरासमोर त्यांच्याच गाडीत आढळला. पोलिसांनी सुरुवातीला ही आत्महत्या असल्याचा संशय व्यक्त केला, पण बर्गे यांच्या कुटुंबियांनी हा घातपात असल्याचा आरोप करत पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. मृत गोविंद बरगे यांच्या भाच्याने माध्यमांशी बोलताना सांगितलंय की माझे मामा निर्व्यसनी होते आणि त्यांच्याकडे पिस्तूलही नव्हतं. त्यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या ठेवण्यात आलेल्या आहेत. गेल्या सहा महिन्यांपासून ते मानसिक तणावाखाली होते. गेवराई येथील प्लॉट नावावर करून देण्यासाठी ती महिला त्यांना ब्लॅकमेल करत होती. गोविंद बरगे यांनी नर्तिकेची ओळख असलेली pooja gaikwad हिला सोन्याचे दागिने आणि लाखो रुपयांचा मोबाईलही भेट दिला होता. मात्र पूजा त्यांच्याकडे गेवराईतील एका आलिशान घराची मागणी करत होती. विशेष म्हणजे या घराची वास्तुशांती अवघ्या दहाच दिवसांपूर्वी झाली होती. हेच घर त्यांच्या मृत्यूचं कारण ठरलं असावं असा संशय आता व्यक्त होतोय. गोविंद बरगे यांच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे की राजकारणातील काही लोकांनीच त्यांची या महिलेसोबत केवळ पैसे काढण्यासाठी ओळख करून दिली होती. बर्गे यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांची बदनामी केली जात असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलंय. त्यांनी पोलिसांकडे निपक्ष तपासाची आणि न्यायाची मागणी केलेली आहे. या प्रकरणी मृत गोविंद बरगे यांच्या मेहुण्यानं दिलेल्या तक्रारीवरून नर्तिका pooja gaikwad हिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस अधिक तपास करतायत.